नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ओल्या खजूरची मिठाई. तर ओल्या खजूरची मिठाई बनवण्यासाठी मी इथं घेतले एक अक्रोड पन्नास ग्रॅम घेतले, बदाम पण मी इथं पन्नास ग्रॅम घेतले, मनुके पण मी इथं पन्नास ग्रॅम घेतले आणि पिस्ता घेतला आहे इथं पन्नास ग्रॅम, मगज घेतली मी इथं पन्नास ग्रॅम आणि तीळ पण घेतले. चला तर आपण लगेच मिठाई बनवायला सुरुवात करूया. तर आपण हे ओले खजूर आहे तर याच्यात आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपण इथं काढून घ्यायच्या. खजूरच्या मी इथं पूर्ण बिया बिया काढून घेतल्या आहे. आता आपण ड्रायफ्रूट आहे ते सर्व ड्रायफ्रूट मी इथं बारीक कट करून घेतले. आता आपण हे ओले खजूर आहे एका मिक्सर भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. मी इथं पॅनमध्ये ऑइल घालून घेतलं आहे. आता आपण हे कट केलेले बदाम भाजून घेऊ. आता याच पॅनमध्ये आपण थोडं ऑइल घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये ओले खजूर आपण पिसून घेतले ना. आता आपण इथं थोडे भाजून घेऊ. खजूर पण आपलं व्यवस्थित भाजले. यामध्ये आता आपण आपले ड्रायफ्रूट मिक्स करून घेऊया.
खजूर आणि ड्रायफ्रूट आपण सगळं व्यवस्थित मिक्स करू. खूप छान असे आपल्या या ओल्या खजूरचे लाडू बनू लागले आणि खूप पौष्टिक हे लाडू खायला असतात.
आता मी.
अशा पद्धतीनं.